Majha Solapur news channel.
सविस्तर वृत्त असे की पंढरपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी टाकळी सिकंदर येथे पंढरपूर ते कुरुल रोडवर सापळा रचून पाळत ठेवली असता त्यांना समाधान गायकवाड वय एकोणीस वर्ष राहणार गायकवाड वस्ती टाकळी सिकंदर हा त्याच्या टाटा इंडिका क्रमांक एम एच बारा N X two one nine three या वाहनातून गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला विदेशी दारूचा साठा वाहतूक करत असल्याचे आढळून आले. वाहनाची झडती घेतली असता त्यात कागदी खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये गोवा राज्य निर्मित सातशे पन्नास मिली क्षमतेच्या रॉयल क्लास विस्कीच्या एकशे बावीस सीलबंद प्लास्टिक बाटल्या, ॲड्रियल क्लासिक विस्कीच्या सत्तर सीलबंद बाटल्या, मॅकडॉल नंबर वन विस्कीच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या अठ्ठेचाळीस सीलबंद प्लास्टिक बाटल्या तसेच विदेशी मद्याचे बनावट तीन हजार बुच्चे मिळून आल्याने आरोपी समाधान गायकवाड याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ यांच्या समक्ष हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दोन दिवसाची कस्टडी मंजूर केली आहे. या कारवाईत एकूण दोन लाख बहात्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या आदेशान्वये अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.